मला अजूनही क्रिकेट खेळण्याची इच्छा आहे. मी एवढी वर्ष क्रिकेट खेळली आहे, माझ्या बाबांना खेळताना पाहिलंय, माझ्या रक्तात क्रिकेट आहे. कधी ते माहीत नाही, पण देशासाठी खेळायचंय. हे शब्द आहेत माजी क्रिकेटपटू आणि RCB तसंच पंजाबचे एक्स कोच संजय बांगर यांची मुलगी अनाया संजय बांगर हिचे. अनाया जे पूर्वी Aryan म्हणून जगत होती. खरं तर आपलं नाव आणि आपलं जेंडर आपल्याला जन्मासोबतच मिळतं, पण काही जणांसाठी त्यांची ती ओळख खरी ओळख नसते. अशा वेळी स्वतःला स्वीकारणं खूप कठीण असतं आणि तेव्हा स्वतःचं अस्तित्व स्वीकारण्यासाठी धाडस सुद्धा दाखवावं लागतं. आर्यनने ते धाडस दाखवलं आणि आता ट्रान्स वुमन असलेली अनाया बांगर क्रिकेटमध्ये ट्रान्स महिलांच्या प्रतिनिधित्वाचा मुद्दा मांडतेय. तिच्या या संपूर्ण प्रवासाविषयी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून, पण त्याआधी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मुंबईच्या क्रिकेटच्या मैदानावर Aryan भारतासाठी खेळायचं स्वप्न पाहायचा. तो एक जबरदस्त लेफ्ट हँड बॅट्समन आणि स्पिनर होता. इस्लाम जिमखाना मुंबईच्या लोकल क्लबसाठी खेळताना त्याने अनेक रन्स काढले, पण त्याच्या मनात काहीतरी खदखदत होतं. त्याचं शरीर आणि मन यांच्यात काहीतरी गडबड होती, ज्यामुळे मैदानावरही तो अस्वस्थ असायचा. जानेवारी 2022 मध्ये त्याला खरं काय ते कळलं. त्याने ठरवलं आता लिंग बदलून स्त्री म्हणून जगायचं आणि इथूनच सुरू झाला आर्यनचा अनाया बांगर बनण्याचा प्रवास. जेव्हा Aryan 8-9 वर्षांचा होता तेव्हा त्याला या गोष्टी हळूहळू जाणवायला लागल्या, पण हे सत्य स्वीकारायला त्याला बराच वेळ गेला. लॉकडाऊनच्या काळात जेव्हा तो 20-21 वर्षांचा होता तेव्हा त्याला त्याची जेंडर आयडेंटिटी समजली, जी त्याने इतकी वर्ष दाबून ठेवली होती. मग शेवटी त्याने UK मध्ये जायचा निर्णय घेतला. तिथल्या क्लब्समध्ये खेळायचं, मास्टर्स डिग्री मिळवायची, शिक्षण घ्यायचं आणि सामान्य आयुष्य जगायचा प्रयत्न करायचा असं त्याने ठरवलं. तिथे तो मोकळेपणाने स्वतःला व्यक्त करू शकला, त्याच्या आवडीचे कपडे घालू शकला आणि मग आर्यनने 2023 मध्ये हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी अर्थात HRT सुरू केली. ही एक मेडिकल ट्रीटमेंट आहे ज्यात हार्मोन्सच्या मदतीने शरीरातले बदल घडवले जातात. खास करून transgender लोकांसाठी याचा वापर होतो, जेणेकरून त्यांचं शरीर त्यांच्या जेंडर आयडेंटिटीनुसार जुळवता येतं. उदाहरणार्थ ट्रान्स वुमनसाठी इस्ट्रोजन आणि इतर हार्मोन्स दिले जातात, ज्यामुळे त्यांचं शरीर हळूहळू स्त्रीलिंगी वैशिष्ट्य दाखवायला लागतं. यामुळे शरीरातील ताकद, त्वचा, आवाज यासारख्या गोष्टी बदलतात. या थेरपीमुळे आर्यनच्या शरीरात मोठे बदल झाले. स्नायूंची ताकद कमी झाली, क्रिकेटसाठी लागणारी शारीरिक क्षमता कमी होत गेली. या थेरपीनंतर त्याने स्वतःसाठी नाव निवडलं अनाया. पण ज्या खेळावर तिचं प्रेम होतं तोच खेळ आता तिच्यासाठी दूर होत होता, कारण गेल्या वर्षी ICCने आणि काही महिन्यांपूर्वी इंग्लंड क्रिकेट बोर्डाने म्हणजेच ECBने ट्रान्स महिलांना महिलांच्या क्रिकेटमध्ये खेळण्यावर बंदी घातली. यामुळे अनायाला आपलं क्रिकेटचं स्वप्न सोडावं लागलं, पण तिने हार मानली नाही. पुढे भारतात परत आल्यानंतर अनायाला परत तेच अनुभव आले. सोशल मीडियावर तिच्या हार्मोनल ट्रान्सफॉर्मेशनवरून अनेकांनी तिची थट्टा केली.
एका इंटरव्ह्यूमध्ये अनायाने सांगितलं की काही क्रिकेटपटूंनी तिला न्यूड फोटो पाठवले, तिला अश्लील मेसेज केले. या सगळ्यामुळे तिला मानसिक त्रास झाला, पण ती या ट्रोलिंगला हिमतीने सामोरी गेली. तिने आपल्या इंस्टाग्रामवर आपला एक व्हिडिओ शेअर केला ज्यात तिचा संपूर्ण प्रवास होता. यावर काहींनी तिचं कौतुक केलं तर काहींनी तिच्यावर टीका केली, पण अनायाने ठरवलं की माझं सत्य सर्वांसमोर आणायचंच. अनायासारखे अनेक जण सध्या हार्मोनल ट्रान्सफॉर्मेशन करून घेत आहेत. लिंग बदलणाऱ्या व्यक्तींची संख्या भारतात आणि जगभरात वाढतीये. 2023च्या एका रिपोर्टनुसार भारतात दरवर्षी सुमारे 1000 ते 1500 व्यक्ती लिंग बदलण्याची प्रक्रिया करतात. पण याची खरी संख्या यापेक्षा जास्त असू शकते, कारण अनेक जण याबाबत उघडपणे बोलत नाहीत. समाजात अजूनही transgender व्यक्तींना स्वीकारण्याची मानसिकता नाही. अनेकांना त्यांच्या कुटुंबाकडून, मित्रमंडळींकडून आणि समाजाकडून नकार आणि अपमान सहन करावा लागतो. transgender व्यक्तींना नोकरी, शिक्षण आणि समाजात मान मिळवण्यासाठी खूप झगडावं लागतं. तरीही काही ठिकाणी बदल दिसतोय. आता अनायाच्या बाबतीतच बघायचं झालं तर तिच्या लहान भावाने तिला त्याची बहीण म्हणून स्वीकारलंय. अनायाचा हा प्रवास केवळ लिंग बदलण्याचा नाही, तर स्वतःला स्वीकारण्याचा आणि समाजाच्या दबावाला न घाबरता आपलं सत्य जगण्याचा आहे. ती सध्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि तिच्या अनुभवातून इतरांना प्रेरणा देते. ती म्हणते, मला क्रिकेट खेळायचं होतं, पण आता मी माझ्या आयुष्याचं नवं मैदान शोधलंय. अनायासारखंच आपणही आपली खरी आयडेंटिटी ओळखली पाहिजे आणि ती जपली पाहिजे. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा, स्वतःला स्वीकारा, मग जग आपोआप तुम्हाला स्वीकारेल. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.